नमस्कार, मी Dr.BHARTI MADHAWAI, Vedsparsh Ayurveda hospital आणि पंचकर्म सेंटरची संचालिका. आजकाल शीतपित्ताबद्दल बरंचसं विचारलं जात आहे. नेमकं शीतपित्त का होतंय, ते कशाने बरं होईल आणि असे अनेक प्रश्न रुग्णांचे आहेत. आता शीतपित्त, आता ह्या शब्दामध्ये जरी पित्त शब्द असला आणि आपल्याला वाटत असलं की हा पित्ताचा आजार आहे, परंतु या आजाराबरोबर कफ पण वाढलेला असतो आणि वात दोष जो आहे तो सुद्धा वाढलेला असतो. शीत मारुत संस्पर्शात म्हणजे ज्यावेळेस वायुदोष खूप वाढतो, शरीरामध्ये वात खूप वाढतो, तर त्यावेळेस काय होतं, त्याचा पित्ताबरोबर तो संसर्ग होतो, म्हणजे पित्ताबरोबर तो मिश्रित होतो आणि त्यामुळे त्याचं रूपांतर शीतपित्त आजारात होत असतं. आता याच्यामध्ये काय होतं, सुरुवातीला बघा आपल्याला माहित आहे की जर पित्ताचा त्रास आपल्याला होत असेल तर काय होतं, एखाद्या वेळेस जळजळ होते, छातीत दुखतं किंवा पोटात थोडं आग पडल्यासारखं होतं आणि आपल्याला वाटतं की हा चला आपल्याला ॲसिडि ॲसिडिटी झालेली आहे. म्हणजे तोपर्यंत पित्त हे फक्त पोटात वाढलेलं असतं, फक्त हायपर ॲसिडिटी आपल्याला पोटात झालेली असते. पण ज्यावेळी हे पित्त रक्तात मिश्रित व्हायला लागतं, म्हणजे ज्यावेळी जिथे पित्त आणि रक्त वेगवेगळं होत असतं, तर कधी कधी हे पित्त जे आहे ते रक्तात जायला लागतं. तर त्यावेळेस काय होतं की उष्णता जाणवते. म्हणजे असे काही रुग्ण असतात की जे सांगतात की सतत मला गरम होत असतं, सतत अंगातून उष्णता बाहेर पडते असं वाटत असतं, तळपायाची सारखी आग होत असते, डोळ्यांची आग होत असते आणि बऱ्याच महिला म्हणतात की मला सारखा ताप असतो, हाडी ताप आहे असं त्यांना जाणवतं. तर ज्यावेळेस पित्त रक्तात मिश्रित होतं तर त्यावेळेस ही लक्षणं असतात. पण हे पित्त रक्तातून ज्यावेळेस त्वचेमध्ये चालल्या जातं तर त्यावेळेस मात्र त्वचेवर ही लक्षणं जाणवतात. मग याच्यामध्ये सगळ्यात आधी त्वचेवर साधं प्रेशर पडलं तरी सुद्धा खाज आल्यासारखं वाटतं, त्या ठिकाणी त्वचा लालसर होते आणि गांधील माशी चावल्यावर जसे चकते त्वचेवर येतात, अंगावर येतात, तसे चकते किंवा मंडल त्या ठिकाणी उत्पन्न उत्पन्न होत असतात. त्वचा थोडीशी उंच होते आणि सारखी खाज येते, म्हणजे खाज अति प्रमाणात असते, जेणेकरून रुग्ण चिडचिड करायला लागतो आणि त्वचा त्या ठिकाणी लालसर झालेली असते. कधी कधी फक्त बारीक पुरळ आल्यासारखं वाटतं लाल आणि त्या ठिकाणी खाज असते आणि त्वचेची आग होत असते. आता ही शीतपित्ताची लक्षण आहे ज्यावेळेस पित्त त्वचेमध्ये चाललं जातं. आता ह्याला काय करायचं असतं, आता चिकित्सेचा जर विचार केला आपण तर चिकित्सेमध्ये शोधन चिकित्सा सर्वोत्तम उपाय आहे. म्हणजे शोधन चिकित्सेमध्ये सुद्धा बघा आपण पंचकर्म चिकित्सेमध्ये स्नेहन करत असतो, स्वेदन करत असतो, बस्ती रक्तमोक्षण वगैरे करत असतो. पण या ठिकाणी स्नेहन करताना तीळ तेल किंवा कुठलंही इतर तेल न वापरता कटू तेलाने सिद्ध जर केलेलं स्नेहन असेल आणि त्याने जर पंचकर्म केला तर शंभर टक्के रिझल्ट मिळतो. इतर तेलाने तेवढा फरक पडत नाही. म्हणून पंचकर्मासाठी किंवा स्नेहनासाठी किंवा मसाजसाठी फक्त कटू तेलच वापरायचं आहे. आता याच्याबरोबर स्वेदनासाठी सुद्धा वात आणि पित्त दोन्हींना कमी करणारे वातानुलोमक आणि आमपाचक अशा औषधींचं स्वेदन करायचं आहे. आता याच्यासोबतच त्या त्या आजाराचे किंवा त्या त्या प्रकृतीच्या रुग्णानुसार त्याला एकतर वमन चिकित्सा सध्या फलदायी ठरते. किंवा जर वमनाची भीती वाटत असेल तर विरेचन चिकित्सा, आणि विरेचनाचीही भीती वाटत असेल तर सध्या विरेचन चिकित्सा म्हणजे काही औषधी की जी दैनंदिन तुम्ही रात्री घेतली तरी त्यातून जे काही पित्त आणि वात बाहेर निघाला की तुम्हाला फरक पडायला सुरुवात होते. आता ह्याच्यामध्ये काही घरगुती उपाय सुद्धा आहे की आता सध्या काही पेशंट आहे की ज्यांना शीतपित्ताचा त्रास आहे आणि आता अचानक खूप अंगावर खाज सुटली आहे, गांधे आलेले आहे, त्वचा लाल झाली आणि ती खाज कंट्रोल होत नाही, तर बऱ्याचदा आपण काय करतो, सिट्रिझिन किंवा अँटीहिस्टामाइन कुठली तरी मेडिसिन घेत असतो. परंतु त्याच्यापेक्षा जर आपण साधं एक ग्लास पाणी घ्यायचंय, थंड पाणी, त्याच्यामध्ये अर्धा ते एक चमचा सोडा घालायचा आहे, अर्धा चमचा सोडा घालायचा आहे आणि तो सोडा पाण्यात विरघळायचा आहे. तो विरघळल्यानंतर ज्या ठिकाणी खाज आहे, ज्या ठिकाणी गांधे आलेला आहे किंवा त्वचा लाल झाली त्या सगळ्यावर ते पाणी चोपडायचं आहे, शिंपडायचं आहे. जर असं काही वेळ करत राहिलं तर निश्चितपणे खाज कितीही खाज असली तरी ती कमी होते. म्हणून सिट्रिझिन घेण्याआधी हा उपयोग किंवा हा प्रयोग नक्की करून बघा. दुसरं आहे की आमसूल, आता याच्यामध्ये आंबट पदार्थ खाल्ले की पित्त वाढतं, पण आमसुलाचं जर सरबत घेतलं तर मात्र पित्त वाढत नाही. आमसुलाचं पाणी करून ते सुद्धा त्वचेला आपण लावू शकतो. आणि सगळ्यात सुंदर आणि चांगला उपाय, आता मिरे उष्ण आहे प्लस वातानुलोमक पण आहे, म्हणून जर रात्री म्हणजे सकाळी उपाशीपोटी उठल्याबरोबर ज्यांना शीतपित्ताचा त्रास आहे त्यांनी उठल्याबरोबर एक पाच ते सहा मिऱ्याचं बारीकसं पावडर करायचं आहे आणि मिऱ्याचं पावडर केल्यानंतर ते एक चमचा तुपामध्ये टाकून चाटण घेतलं तर निश्चितपणे दिवसभर तरी शीतपित्त तुमच्या अंगावर उमटत नाही. म्हणजे हे झाले घरगुती आणि तात्पुरते उपाय. पण परमनंट इलाज किंवा कायमस्वरूपी इलाज म्हटलं तर पंचकर्मातील विरेचन चिकित्सा the best आहे. विरेचन चिकित्सा जर तुम्ही एकदा जरी करून घेतली तरी तुम्हाला वर्ष दोन वर्ष शीतपित्ताचा त्रास होत नाही. आणि जर तुम्ही व्यवस्थित पथ्य केले, खाण्यापिण्यामध्ये जर काही काळजी घेतली तर निश्चितपणे तुम्हाला कायमस्वरूपी आजारातून मुक्तता मिळते. आता बघा, मी पंचकर्माबद्दल का सांगत असते एवढं, तर पंचकर्माशिवाय पर्याय नाही. कारण पंचकर्माने काय होतं की त्या आजाराच्या मुळाशी जाऊन आजाराचं मूळ उखडून फेकलं जातं, वात पित्त शरीरातून पूर्णतः काढून टाकलं जातं. म्हणजे त्वचेतून आधी रक्तात, रक्तातून पुन्हा पोटात, पोटातून मग तो बाहेर, अशा पद्धतीचं विरेचन चिकित्सा आपण करायला पाहिजे. कारण आयुर्वेदात एक श्लोक आहे, दोषा कदाचित कुप्यंती जीता लंघन पाचने यतु संशोधनेर संशोधनेर्वा न तू तेषां पुनरुद्भवा. म्हणजे दोष जर थोडेसे वाढलेले असेल, आजार थोडा असेल, काही दिवसांपासूनच त्रास होत असेल तर तो औषधींनी बरा होतो. पण खूप जास्त कालावधीचा आजार असेल तर मात्र तुम्हाला तो आजार मुळापासून शरीरातून बाहेर काढून टाकण्यासाठी तुम्हाला शोधन चिकित्सा करणं गरजेचं असतं. तर असतात की ते अत्यंत गरजेची असतात. आता तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला शीतपित्ताचा त्रास आहे, तर मग कुठल्या कुठल्या वस्तू खायच्या नाही. तर जोपर्यंत तुम्हाला त्रास आहे तोपर्यंत दुधाचे पदार्थ, अगदी तुम्ही कपभर दूध पिले, साधं एखाद्या दिवशी पनीर खाल्लं किंवा साधं एक दोन अर्धा लिटर ताक पिलं तरी सुद्धा तुम्हाला जाणवेल की तुमच्या त्वचेवर खाज सुरू झालेली आहे आणि शीतपित्ताचा त्रास तुम्हाला चालू झाला आहे. अगदी कढी खाल्ल्याने सुद्धा बऱ्याच रुग्णांना हा त्रास होतो. म्हणून जोपर्यंत तुमचं शोधन होत नाही आणि शीतपित्ताचा त्रास आहे तोपर्यंत दुधाचे पदार्थ बंद करायचे आहे. आता चहामध्ये अगदी कमी दुधाचा चहा किंवा काळा चहा चालेल. दुसरं दुसरी गोष्ट आहे की साबुदाण्याचे पदार्थ ते खाण्यात आले तर लगेच शीतपित्त वाढतं. पायनॅपल, अननस, तर अननस खाल्ल्यानंतर मी सांगते की एक ते दोन तासानंतर तुम्हाला त्वचा खाजायला सुरुवात होते. अगदी दुधाचे पदार्थ खाल्ल्यानंतर सुद्धा हेच होतं. त्याच्यानंतर पित्त वाढवणारे जे जे पदार्थ आहेत, जसं वात वाढवणारे बटाटा, हरभरा डाळ, जे पोट बिघडवेल किंवा पचनाला बिघडेल असे पदार्थ शक्यतो टाळायचे आहे. आंबट पदार्थ, आंबवलेले पदार्थ आणि सोडा घातलेले पदार्थ, हे पाच सहा पदार्थ जर तुम्ही टाळले तर निश्चितपणे शीतपित्त तुम्ही स्वतःही कंट्रोल करू शकता. आणि याच्यासाठी काही औषधी सुद्धा आहे की ज्याचा अगदी काही लिव्हर टॉनिक आहे, काही पित्ताचे आणि वातशामक औषधी आहे. ती औषधी जर तुम्ही घेतली तर निश्चितपणे तुम्हाला शीतपित्तांपासून कायमस्वरूपी मुक्तता मिळेल. तेव्हा स्वतःची काळजी घ्या आणि या छोट्या छोट्या टिप्स मी सांगितल्या ह्या जर तुम्हाला महत्त्वाच्या वाटत असतील तर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला असेल तर तुमच्या नातेवाईकांना, मित्रपरिवाराला पाठवा आणि असे व्हिडिओ आवडत असतील तर हा चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.